आका काय रे पोरा मला भूक लागली रे आका अरे पोरा तीन दिवस झाले आपण तिकून इकडे आलो तोरा सांगते आपल्याकडे भाकरी संपल्या तिकडे तिकडे जा याला भीक मागे कोणी भाकरी नाही द्यायला बरं सार ना समजा हटोली पण इकडे बंद केल्या मी कोणला मागू को काय करू आपली म्हणजे काहीच बोलत नाही मुंबई मध्ये काहीच नाही मी कोणला काय मागू मला काही समजून आता मग आका मी उपाय का करू अरे पोरा आपली आहे का साठी मनो दादा तिकडं तीन दिवस झाले पोषण क्वेश्चन धरलं आता तिने अन्नाचा कल खाल्ला आणि तू एक दिवस तरी पैसे नाही राहू शकत का तुला काही लाज वाटली पैसे आका म्हणा ले भूक लागली पण आणि आका आपले साथी कुठे गेले काय माहित कुठे गेले गुण बाबा ते त्याला बी नाही फिरत सवय करता करता तिकडे हरपल्याच काय आले तात्या काय झालं शांती घेऊन फोर गेले म्हणा लागले बाळा नसतं म्हणतं भाकर द्या भाकर द्या कोण आले भाकर बोल बी बाबा मी करता अगे शांत आता काहीच काळजी नको करू आता एकही मराठा बांधव उपाय राहणार नाही अख्छा मुंबईला पुरून उरेल एवढं अन्नदान आपल्या मराठा बांधवांनी मुंबई मध्ये आणले खरंच हा चल आता आपलं चला सुद्धा चला उठ आवठा ते खरेच चाल उठ उठ चला हे बघा मध्ये भाकरी भाजी जॉन्सन त्याचं आणलं बघा मुंबईला पुरेश आम्ही भरपूर असे काही आम्ही भाकरी द्यायचा खायचा बाजरी जाकरी द्यायच्या खाय पा किती भाकरी बघल्या अरे हे आपले मराठा बांधवाचं आपल्यावर असलेलं फ्रेम आहे चला खा आता पट भाकरी पास का नाही